हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यात असलेल्या मौजी पळशी या गावातील सरपंच व ग्रामसेवक यांनी भ्रष्ट कामाला खतपाणी घातले असून त्या सर्व कामाची चौकशी करून संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करावे अशी मागणी 4 फेब्रुवारी रोजी एका निवेदनाद्वारे करण्यात आली व उपोषणाचा इशारा देण्यात आला. पळशी गावच्या सरपंच व ग्रामसेवकानं विविध कामात अपरातपर केल्याचा आरोप निवेदनात नमूद करण्यात आला आहे. 14 वित्त आयोग, 15 वित्त आयोग, घनकचरा, हगणदारी मुक्त, नाली बांधकाम, स्वच्छता अभियानात तसेच विविध कामात अपरातपर केल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. 14व्या व 15व्या वित्त आयोगातून 20% रक्कम जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात पॅवर ब्लॉक व शाळेत संगणक देण्यात यावे अशी मागणी केली आहे. रमाबाई आंबेडकर घरकुल योजना, PM घरकुल योजना गरजूपर्यंत पोहोचली पाहिजे अशा अनेक मागण्यांसंदर्भात वसमत पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. या सर्व कामाची चौकशी करून संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यासाठी उपोषणाचा इशारा दिला होता व त्या उपोषणाच्या अनुषंगाने उपोषणही सुरू केले आहे. जोपर्यंत भ्रष्टाचाराची चौकशी होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहील असा इशारा उपोषणकर्ते मिलिंद जमदाडे यांनी दिला आहे. INDIA NEWS TV 24 करिता गजानन धुळधुळे, हिंगोली, महाराष्ट्र.